आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते.
संपूर्ण उत्तर पुणे जिल्ह्यात नवरात्र उत्सवास प्रारंभ झाला आहे. सध्या संपूर्ण उत्तर पुणे जिल्ह्यात नवरात्र उत्सवास मोठ्या उत्साहाने प्रारंभ झाला असून भक्तांचा उत्साह ओसंडून वाहत आहे. होम मिनिस्टर, रास दांडिया, व्याख्यान, संगीत कार्यक्रम, रेकॉर्ड डान्स व महाआरतींनाही शेकडोंनी उपस्थिती लाभत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी 4 ऑक्टोबर रोजी आंबेगाव तालुक्यातील लांडेवाडी नारोडी फाटा येथील नवरात्र उत्सव मंडळांना भेट देऊन मंडळांना शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्या समवेत महिला आघाडी उपतालुका प्रमुख चंद्रकलाताई पिंगळे, तालुका समन्वयक बाबाजी शेठ कराळे, ज्येष्ठ मार्गदर्शक सुनील पिंगळे, भारतीय विद्यार्थी सेना माजी तालुका प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट, उपतालुका प्रमुख प्रसाद काळे, दुर्गामाता मंडळ अध्यक्ष जयश्री हुले, योगेश हुले, ज्ञानेश्वर हुले, संतोष हुले, सतीश हुले, बाळकू हुले, रामचंद्र हुले, ग्रामस्थ व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला तर मग आज पाहूया प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी काय शब्दरूपी शुभेच्छा दिल्या आहेत. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, आंबेगाव, पुणे.
महादेव देवा साधू संत आरती पंढरीचा महिमा, द्वारकेचा महिमा, किती जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा गुरुवाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे दुर्गा जय देव. आषाढी प्रभा सर्वांची कमळ राई रमाबाई राई असदा ओवाळीते लागल ईशापासून चोरी, दुःखापासून चोरी, तोडी दोघाचा अंबे जय देवी देवी महिषासुरमर्दिनी वरच्या सुरमर्दिनी सोडोनी सर्व जयकार संजीवनी जय देवी जय देवी जय देवी अमरी पाजल्या ज्योती पाजल्या ज्योती.
तालुका प्रमुख आंबेगाव तालुका.
महिला मंडळाच्या वतीने नारोडी फाट्यावर ज्या प्रेमाने तुम्ही सर्वांनी मला आरतीसाठी आमंत्रित केलं त्यासाठी प्रथमतः नारोडीच्या आपल्या महिला मंडळाचं आणि त्याचप्रमाणे आपले जे सगळे युवा कार्यकर्ते मंडळाचे सगळे सभासद यांचं मी प्रथमतः आभार मानते. आणि अशाच प्रकारे महिला मंडळाने प्रत्येक कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग घ्यावा आणि सर्व महिलांनी आपली दिवसभराची कामं आटोपून संध्याकाळी आपल्या स्वतःचा आनंद किंवा स्वतःच्या मनाची थोडीशी शांतता देवीच्या समोर येऊन बसून आपल्या मनाचं चिंतन करावं, स्वतःच्या दिवसभराचा थकवा घालवावा आणि सर्वांनी सर्व कुटुंबांनी एकत्र येऊन हा आनंद.
द्विगुणित करावा आणि सर्व महिला भगिनींना, आमच्या आमच्या आजीपासून तरुण वर्गापर्यंत सर्व महिला उपस्थित आहेत, सर्वांचं मी मनापासून धन्यवाद देते आणि ह्या दुर्गेमाते चरणी प्रार्थना करते, हे आई की माझ्या सर्व माता भगिनींना उदंड आणि निरोगी असं आणि चांगल्या प्रकारचं दीर्घायुष्य दे आणि या सर्व महिला मंडळांच्या हातून आमच्या देवी मातेची सेवा घडो आणि असेच दिवसेंदिवस प्रत्येक वर्षी मला आपल्या देवीच्या सेवेसाठी तुम्ही बोलवत राहो अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि मी माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवाराच्या वतीने संपूर्ण या आपल्या मंडळास शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.